मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस अन्वये दाखल दाव्यामध्ये आदेशाच्या अंमलबजावणीची खात्री करण्याकरिता स्थळपाणी पंचनामा व जिओ टॅग फोटो घेण्याबाबतचे सर्व क्षेत्रीय अधिकारी, प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा एक दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा एक जी आर आहे. मित्रांनो, शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार पंचवीस प्र क्र एकशे अठ्ठावीस जमीन झिरो एक अ. मित्रांनो, आपण या जी आर बाबत सविस्तर माहिती पुढे ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर वाचा. एक, महसूल वन विभाग शासन निर्णय क्रमांक जमीन दोन हजार पंचवीस प्र क्र सत्तेचाळीस ऑब्लिक ज अ दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस. महसूल वन विभाग शासन पत्र क्रमांक जमीन दोन हजार तेवीस प्र क्र एकशे पस्तीस ज एक दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस. महसूल वन विभागाचे शासन क्रमांक कार्यशाळा दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्र क्र झिरो सहा ऑब्लिक म आठ दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस. प्रस्तावना काय आहे? तर उक्त संदर्भीय क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये महसूल विभागामार्फत विविध प्रशासकीय विभागांच्या माध्यमातून क्षेत्रीय स्तरावर हाताळण्याची येणाऱ्या विविध विषयांच्या अनुषंगाने प्रशासनाच्या विविध स्तरावरील विद्यमान कार्यपद्धती, योजनांची प्रभाविता, कामकाजातील कार्यक्षमतेचे मूल्यांकन, माहिती व्यवस्थापन प्रणाली यांचा सखोल अभ्यास करून सुधारित उपाययोजना व शिफारसी करण्याकरिता विषयावर अभ्यास समित्या गाठीत गठीत करण्यात आल्या होत्या. अभ्यास समित्या गठीत करण्यात आल्या होत्या. विभागीय आयुक्त पुणे विभाग यांच्या अध्यक्षतेखाली नागरिकांचे जीवनमान सुकर करणे बाबत उपाययोजना याविषयीची संबंधित समिती गठीत करण्यात आली होती. मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच वहिवाटीला अडथळा, अतिक्रमण दूर करणे व महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस सरबांधावरून रस्ता मागणी अन्वये दाव्यामध्ये समक्ष अधिकारी, प्राधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाची अंमलबजावणी होऊन प्रत्यक्षात वहिवाट सुरू झाल्याबाबतची सुनिश्चिती होत नाही.
पर्यायाने अर्जदारांना तक्रारीचे पूर्णते निराकरण होत नसल्याने बाब सदर अभ्यास समितीने दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सादर केलेल्या अहवालावरून शासन निर्णय शासनाच्या निदर्शनास आली आहे. सबब त्या अनुषंगाने सर्व क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना करावयाच्या कारवाईबाबत दिशा निर्देश देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होते. शासन परिपत्रक. मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये कायद्याच्या रितसर प्राधिकाराव्यतिरिक्त इतर मार्गाने मालमत्तेच्या ताब्यात पाण्याचा वापर करण्याच्या हक्कात तसेच वहिवाटीच्या रस्त्यामध्ये अडवणूक अडथळा केला असल्यास सदर अडथळा दूर करणे, वहिवाट रस्ता मोकळा करून देण्याबाबत प्रकरणे दाखल होतात. तसेच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट मधील कलम एकशे त्रेचाळीस अन्वये सरबांधावरून रस्ता देण्याबाबत प्रकरणे दाखल होतात. सदर प्रकरणामध्ये सक्षम अधिकारी अब्लिक प्राधिकारी यांच्याकडून अनुक्रमे मनाई हुकूम व आदेश पारित केले जातात. सदर आदेश पारित केल्यानंतर आदेशाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कारवाई करावी. एक आकडा मामलेदार न्यायालयाच्या अधिनियम एकोणीसशे सहाच्या कलम पाच अन्वये जुन्या वहिवाटीचा रस्ता मोकळे करणे तसेच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे साठच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये सरबांधावरून रस्ता देण्याबाबत पारित केलेल्या आदेशाची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईपर्यंत सदर प्रकरण बंद करण्यात येऊ नये. दोन आकडा संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच व महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस अन्वये अंतिम अंतरिम आदेश पारित केल्यानंतर सदर आदेशाची संबंधिताकडून पुढील सात दिवसात प्रत्यक्षात अंमलबजावणी झाल्याबाबत स्थळ पाणी, पंचनामा व जिओ टॅग फोटो या आधारे खात्री करून स्थळ पाणी, पंचनामा, जिओ टॅग फोटोचा समावेश संबंधित प्रकरणाच्या मूळ संचिकेमध्ये करावा. पुढे उपरोक्त दिलेल्या निर्देशानुसार संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्याकडून अंमलबजावणी होण्याकरिता संबंधित जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार यांनी आपल्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांना आवश्यक त्या सूचना निर्गमित करून उपरोक्त दिलेल्या निर्देशाची अंमलबजावणी होत असल्याची वेळोवेळी खातरजमा करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचे सांकेतिक वीस पंचवीस दहा एकोणतीस बारा एकोणतीस पंचावन्न सदतीस एकोणीस असा आहे. सदर शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशावर नावाने.
मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.